नव्वदचं दशक म्हणजे हरवलेली शांतता, सापडलेली आठवण. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती असेल, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कधी काळी आयुष्य खूपच साधं होतं, पण त्याच साधेपणात एक वेगळी जादू होती. त्यावेळेस ना मोबाईल, ना इंटरनेट, ना लॅपटॉप असलं काहीही नव्हतं हो. आज स्क्रीनशिवाय आपण अस्वस्थ होतो, तिथे तेव्हा माणसांशिवाय जीवनच अपूर्ण वाटायचं. त्या काळात आयुष्याला एक वेगळाच रंग होता. रविवारी सकाळी दूरदर्शनवर चित्रहार, महाभारत पाहण्यासाठी सगळं कुटुंब एकत्र जमायचं. टी व्हीच्या पडद्यावर दिसणारे ती पात्र जणू आपल्या घरातली माणसं वाटायची. टी व्ही तरी कुठे आपल्या घरी असायची हो, पूर्ण गावात दोन तीन मोजक्या जणांकडे असायची. तेव्हा जर कुणाशी बोलायचं म्हटलं तर घरी लँडलाईनवरती फोन यायचा. आज तो लँडलाईन दुर्मिळ होत चाललाय. आज प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, पण बोलायला वेळच नाही. व्हॉट्सअपवरती टायपिंग दिसतं, पण मनातलं खरं आज कोणीच बोलत नाही. शाळा सुटली की मैदानावर जत्रा भरायची. सायकलची बेल वाजवताना आपली ओळख वाटायची. पावसात भिजणं म्हणजे आजारपणाचं कारण नव्हतं, त्या काळचं आनंदाचं साधन होतं. आजची मुलं मोबाईलमध्ये गेम खेळतात, आई वडीलही वायफाय स्लो आहे अशा तक्रारीमध्ये अडकतात. गाणी जरी ऐकायची म्हटलं तरी रेडिओ किंवा कॅसेट असायची. एखादं गाणं आवडीचं मिळवायला कधी कधी आठवडेसुद्धा लागायचे. <laughs> आज हजारो गाणी एका क्लिकवर मिळतात, मात्र आठवणी तशा खोलवर जात नाहीत. तेव्हा गीत रामायण पाहताना संपूर्ण कुटुंब एकत्र व्हायचं. आता एकाच घरात सगळे वेगवेगळ्या स्क्रीनमध्ये गुरफटलेत. बाजारात जाऊन वडिलासोबत बाजार करायची मज्जाच वेगळी होती. दुकानदाराशी चार गप्पा मारायच्या. आज ॲमेझॉनवर एक क्लिक केलं आणि वस्तू दारात येते, पण त्या व्यवहारात संबंध नाही उरला. गणितांच्या प्रश्नांची उत्तरं शोधताना बाबांशी चर्चा व्हायची. प्रोजेक्टसाठी पुस्तकं वाचायची. आज चॅट जी पी टी सारखी साधनं आलीत, पण तो आनंद हरवला. तेव्हा ज्ञानाच्या पाठीशी सहवास होता, आज माहितीच्या गर्दीत एकटेपण आहे. माणसं भेटायची, आईचा हात धरून भाजी मंडईत जायचं. आज आईकडे पैसे पाठवायचे यू पी आयवरून. तेव्हा आई मी पोचलो हे सांगायला फोन नाही तर ती काळजी होती. आज लोकेशन शेअर केलं तरीसुद्धा मायेचा स्पर्श नाही वाटत. कधी कधी वाटतं आपण खूप काही मिळवलं, पण बऱ्याचशा गोष्टी गमावल्या सुद्धा. आपण आता खूप स्मार्ट झालोय. Smartphone, smart T V, smart घड्याळ, पण मन मात्र थोडं कोमजल्यासारखं वाटतं. सतत धावणाऱ्या या जगात थांबून चहा पिण्याची सुद्धा फुरसत राहिली नाही. चुकून एखादं जुनं गाणं कानावर पडलं की डोळ्यात टचकन पाणी येतं, कारण त्या आठवणीचे मोल आजही समजतं. नव्वदचं दशक म्हणजे फक्त एक काळ नव्हता हो, तो एक अनुभव होता. जिथे तंत्रज्ञान नव्हतं पण माणुसकी होती. तिथे गॅजेट्स नव्हती पण गप्पा होत्या. जिथे वेळेला किंमत होती आणि नात्यांना अर्थ. आज जेव्हा आपण मुलांना नव्वदचं दशक सांगतो, तेव्हा त्यांना एकच गोष्ट वाटते, आपल्यासाठी मात्र ते आयुष्यातील सर्वात सुंदर पान होतं, ज्याची पाने हलली तरी आठवणींचा गंध दरवळतो.